भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त विविध रोगांचं तपासणी या ठिकाणी होऊन त्यांना त्याबाबतचे सर्टिफिकेट दिले जाणार आहेत. सर्वसामान्य गोरगरीब माणसांना न्याय देण्याचं काम आशाताई बुचके करत असतात.
आलेल्या सर्व नागरिकांचं आणि रुग्णांचं आरोग्य विभागाच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आजच्या या आरोग्य शिबिराला आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली पाहायला मिळते.
महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाच्या वतीने आयोजित.
गोरगरिबांना न्याय देण्याचं काम आशाताई बुचके नेहमीच करत असतात आणि म्हणूनच त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिरोली बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांनी आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे युवा नेते आहेत आशिष भाऊ माळवदकर. काय सांगाल तुम्ही, आज आशाताईंचा वाढदिवस आहे?
आज त्यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना वाणी साहेब, खरं तर वाढदिवस साजरा कसा करावा, मी पाहतोय गेले तीन चार दिवस अशा त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना सर्वात जास्त जर अशा त्यांनी आज भर कशाला दिला तर सर्वात जास्त भर आरोग्य या विषयावर दिला आहे. कारण परवा दिवशीपासून नारायणगावमध्ये जे आरोग्य शिबिर झालं आहे त्या आरोग्य शिबिराला जवळजवळ अडीचशे पेशंट त्या ठिकाणी होते आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे की आजपर्यंत आपण प्रत्येक ठिकाणचं आरोग्य शिबिर पाहतो, पण आज या आरोग्य शिबिरामध्ये त्यांनी सर्वात मोठा जर विषय काय घेतला तर डिसॅबिलिटी, जे दिव्यांग जी लोक आहेत, म्हणजे आज दिव्यांग पेशंट जे आहेत त्या दिव्यांग पेशंटांना प जर समजा त्यांना सर्टिफिकेट पाहिजे असेल त्यांच्या पर्सेंटेजचं, ते सर्टिफिकेट मिळवण्यासाठी पुण्याशिवाय पर्याय नसतो आपल्याकडं. आणि दिव्यांगांची परिस्थिती अशी असते की त्यांना जर कुबडीवर पण चालता येत नाही आणि पुण्यासारख्या ठिकाणी जर आपण ते सर्टिफिकेट काढायला गेलो तर माझ्या माहितीप्रमाणे पहाटे पाच वाजता नारायणगाव किंवा तालुक्यातून निघावं लागतं, सातच्या आत त्या ठिकाणी पुण्यात पोहोचावं लागतं आणि ते ठराविक नंबर तिथे त्या ठिकाणी घेतात. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की त्या ठिकाणी ते उशिरा पोहोचले की त्यांना शिक त्या ठिकाणी ते मिळत नाही त्यांना ते सर्टिफिकेट, त्याची खूप गरज आहे त्या दृष्टीने. आणि मला असं वाटतं की सगळ्यात मोठा जो विषय त्या ठिकाणी राबवला, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एक अडीचशे दिव्यांग त्या ठिकाणी ते तपासले गेले जुन्नर तालुक्यातले आणि त्यांना डिसॅबिलिटी या ठिकाणी सर्टिफिकेट त्यांना या ठिकाणी दिलं जातं की त्यांच्या आयुष्याच्या दृष्टीने तो खूप मोठा तो एक फायद्याचा विषय त्यांच्या सर्वांच्या दृष्टीने. आणि सर्वात महत्त्वाचं की आज या ठिकाणी जे शिबिर होते या शिबिरामध्ये कॅन्सरपासून तुमच्या अस्थिरोगपासून त्यानंतर तुमच्या सर्व जनरल हृदयरोगपासून आणि एक जर प्रमाण जर तुम्ही पाहिलं तर सर्वात मोठं प्रमाण तुम्हाला कॅन्सरचं आज दिसतं ते स्त्रियांमध्ये दिसतं. आणि याच्या पाठीमागचा आशा त्यांची जी भूमिका होती की स्त्रिया बराचसा आपला आजार असा असतात की त्या लपवतात, त्या सहसा घरात पुरुषांपुढं पण व्यक्त करत नाही किंवा कोणाच पुढे व्यक्त करत नाही. आणि म्हणून मला वाटतं स्त्रियांच्या दृष्टीने या शिबिर खूप महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये स्त्रियांच्या बऱ्याचशा गोष्टींची किंवा जेणेकरून ज्या गोष्टी उघड करायला घाबरतात आज या शिबिराच्या माध्यमातून त्या उघड करतील आणि जो जो काही जर समजा कोणाला दुर्दैवाने असा असा तर ह्या लोकांची या ठिकाणी तपासणी होईल, वेळेत जर त्यांना उपचार केले तर ते निश्चित एक खूप चांगलं असं. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा त्यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने की इतर काही कार्यक्रम आहेत, इतर भूमिपूजन म्हणा किंवा काय म्हणा, परंतु रुग्णांसाठी काहीतरी करावं म्हणून गेले चार दिवस हा जो कॅम्प चालला याला एक विशेष महत्त्व आहे.
रंजल्या गांजल्यांना मदत करण्याचं काम आशाताई बुचके नेहमीच करत असतात. कोण आपल्या पक्षाचा, कोण विरोधकाचा असा कधीही न विचार करता सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याचं काम करतात. आपल्या पत्नीचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचे पतिराज आज भारावून गेलेले आहेत. आपल्यासोबत दत्तात्रयजी बुचके जी आहेत, त्यांना आपल्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्त काय वाटतंय, काय फिलिंग होतंय? दादा, आपण काय सांगाल, आशाताईंचा आज वाढदिवस आहे.
मला खूप अभिमान आहे माझ्या बायकोचा आणि तिने असंच पुढे पुढे जावा. मी तिच्या पाठीशी, माझी फॅमिली सगळे सदैव त्यांच्या पाठीशी उभे आहेत. हा.
अनेक वेळा पत्नी असं म्हणते का मला पतीचा हा गुण आवडत नाही. तुम्हाला तुमच्या पत्नीचा कुठला गुण आवडत नाही आणि कुठला आवडतो?
मला सगळे गुण आवडतात. अजून.
आपण पाहिलंय, बुचके दादा म्हणतात मला सगळे गुण आवडलेले आहेत. आज ताईंच्या कन्या आपल्या सोबत आहे. ज्योतिताई, तुम्ही काय सांगाल, आज ताईंचा वाढदिवस आहे, तुम्ही त्यांच्या कन्या आहात, सगळं आपण माहोल पाहतोय.
नमस्कार. आज आपण इथे अ, सगळे उपस्थित आहोत कारण आपल्या जिल्ह्याच्या रणरागिणी सौ आशाताई बुचके, अर्थातच माझ्या आई, अ, त्यांचा आज वाढदिवस आहे. आपण सातत्याने बघतो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आशावादी, आशावादी आशाताई असं मला म्हणावंसं वाटेल. कारण मी माझ्या आईचं कौतुक करताना एवढंच म्हणेल की जिद्द, चिकाटी आणि मेहनत याला सातत्याने धरून फक्त राजकारण नाही तर समाजकारण करत समाजाच्या सगळ्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न माझ्या आईने सातत्याने केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरुषांसारखे पुरुष सुद्धा एखादी निवडणूक जरी हरल्या हरले तरी सुद्धा अतिशय ढासळून घरी बसतात, पण आशाताई बुचके म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी जरी जिल्हा परिषदेच्या चार निवडणुका जिंकल्या असल्या तरी आमदारकीला ज्यावेळेला त्यांचा थोडक्यात का होईना पराभव झालेला तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी त्या पुन्हा तेवढ्याच ऊर्जेने उठून आणि कामाला लागल्या होत्या. यातच त्यांचं राजकारण कमी आणि समाजकारणाची असलेली ओढ आपल्याला सातत्याने जाणवून येते. पुन्हा पुन्हा असं म्हणावंसं वाटेल की एका स्त्रीला एका स्त्रीला नतमस्तक करण्यासाठी अनेक विरोधक उभे राहिले तरी स्त्री शक्ती काय असू शकते, स्त्रीची ताकद काय असू शकते आणि तिच्या तिने जर ठरवलं तर आज आपण मोठे मोठ्या रामायण महाभारताला सुद्धा बघितलेलं आहे. पण मला असं म्हणायचं आहे की आशाताई बुचके हे तालुक्यातलं एक असं नाव आहे की ज्याच्याशिवाय जुन्नर तालुक्याचा इतिहास ना कधी घडू शकतो ना कधी घडणार. त्यामुळे मी स्वतः आशाताई बुचके यांची कन्या ॲडव्होकेट ज्योती जयंत दुराफे आणि त्याचबरोबर कुसूर ताल कुसूर गावची सून आणि त्याचबरोबर आमच्या बीजेपीची महिला मोर्चा सेक्रेटरी मुंबई ईशान्य मुंबईतर्फे आणि त्याचबरोबर आमच्या ईशान्य मुंबईचे खासदार माननीय मनोज कोटकजी यांच्यातर्फे संपूर्ण जुन्नर तालुक्याच्या वतीने आणि त्याचबरोबर महिलांच्या वतीने अगदी प्राधान्याने त्यांना शुभेच्छा देत आहे की त्यांच्यामध्ये असलेली ऊर्जा ही कायम टिको. आज आपण ऊर्जेबद्दल म्हणायला गेलो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी इथे जी चालू आहे हा अ, जो कॅम्प घेतलेला आहे याच्यामध्ये आपण बघू बघितलं गेलं तर चार दिवस जो आरोग्य शिबिर राबवण्यात आलेलं आहे त्यामध्ये महिलांची सगळ्यात जास्त काळजी घेण्यात आलेली आहे, कारण महिला हे व्यक्तिमत्व स्वतः आशाताई असल्यामुळे त्यांना जाण आहे की महिलांना कोणत्या अडचणी येऊ शकतात आणि कोणत्या नाही. त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्यांनी छान आरोग्य शिबिर रा- राबवलेलं आहे आणि अशीच उन्नत उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.
गोरगरिबांना न्याय देण्याचं काम आशाताई बुचके करत असतात आणि म्हणूनच आज त्यांच्या कन्या आपल्या आईबद्दल काय बोललं ते आपण ऐकलेलं आहे. गोरगरिबांना आधार कोणाचा असेल तर तो आशाताई बुचके यांचा राहिलेला आहे. आज त्यांनी हा भरवलेला आरोग्य मेळावा ह्या जनतेचा दुवा आशाताई बुचके यांच्यासोबत कायमस्वरूपी असेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, शिरोली बुद्रुक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.